डोळ्यात पाणी न आणता हा व्हिडिओ पाहून दाखवा. आई वडिलांविषयी हृदयस्पर्शी सुविचार. जेव्हा घरात भाकरीचे चार तुकडे असतात अन खाणारे पाच असतात, तेव्हा एक जण म्हणते, मला भूक नाही. ती म्हणजे आई. स्वतः डब्बा मोबाईल वापरून मुलाला महागातला मोबाईल घेऊन देतो. स्वतः फाटकी चप्पल घालतो, पण पोराला नवीन बूट घेऊन देतो. तो एक बाप असतो. वडील म्हणजे एक अशी व्यक्ती जी तुम्हाला जवळ घेते जेव्हा तुम्ही रडता, तुम्हाला ओरडते जेव्हा तुम्ही एखादी चूक करता, तुमच्या यशाचा आनंद साजरा करते जेव्हा तुम्ही जिंकता आणि तरीही तुमच्यावर विश्वास ठेवते जेव्हा तुम्ही हरता. डोळे मिटून प्रेम करते ती प्रेयसी, डोळे मिटल्यासारखे प्रेम करते ती दोस्ती, डोळे वटारून प्रेम करते ती पत्नी आणि डोळे मिटेपर्यंत प्रेम करते ती फक्त आई. यशाच्या आकाशात गरुड होऊन जेव्हा आपण भरारी मारत असू, पृथ्वीवर दोन आतुर डोळे जग विसरून पाहत असतील, ते दोन डोळे म्हणजे आपले आई वडील. पूर्वजन्माची पुण्याई असावी, जन्म जो तुझ्या गर्भात घेतला. जग पाहिलं नव्हतं तरी 9 महिने श्वास स्वर्गात घेतला. बाळ जन्म घेण्याच्या अगोदर देवाने त्याला सांगितले, आता तुझा जन्म पृथ्वीवर होईल. हे ऐकून मुलगा रडायला लागला आणि त्याने विचारलं, तिथे माझी काळजी कोण घेणार? देव म्हणाला, मी एक परी पाठवली आहे, ती तुझी खूप छान काळजी घेईल. बाळाने पुन्हा विचारलं, मला बोलायला कोण शिकवणार? देव म्हणाला, तीच परी तुला बोलायला शिकवेल. बाळाने पुन्हा एक प्रश्न विचारला, मी तुझी प्रार्थना कशी करणार? देव म्हणाला, परी तुला शिकवेल. बाळाने विचारलं, मी त्या परीला ओळखणार कसं? देव म्हणाला, ओळखायला वेळ नाही लागणार. पृथ्वीवर लोक तिला आई म्हणतात. प्रेमात हरलात म्हणून आयुष्य संपवण्यात काहीच अर्थ नाही, कारण तिला त्याला कदाचित दुसरा साथीदार मिळेल, पण तुझ्या आई बाबाला तुझ्यासारखा मुलगा मुलगी कधीच नाही मिळणार. सोसताना वेदना मुखातून एक शब्द नेहमी येई, प्रेमाचा पाझर पसरून त्या वेदनेवर वेदना नाहीशी करते आई. प्रेम कुणावर करावं? ज्याच्यावर आपण करतो त्याच्यावर की जो आपल्यावर करतो त्याच्यावर? सर्वांचे लक्ष वेधून घेणाऱ्या गुलाबावर की त्याला जपणाऱ्या काट्यांवर? काल फेसबुकवर भेटलेल्या मुलीवर की आपले सर्वस्व ओवाळून टाकणाऱ्या आई वडिलांवर? तुम्ही कितीही श्रीमंत, करोडपती, अब्जोपती असाल, पण जर आईचा फोन उचलण्यासाठी किंवा तिच्याशी थोडा वेळ बोलण्यासाठी वेळ नसेल तर तुम्ही गरीबच आहात.
चटका बसला, ठेच लागली, फटका बसला तर आई गं हा शब्द बाहेर पडतो. पण रस्ता पार करताना एखादा ट्रक जवळ येऊन ब्रेक दाबतो तेव्हा बाप रे हाच शब्द बाहेर पडतो. छोट्या संकटांसाठी आई चालते, पण मोठमोठी वादळं पेलताना बापच आठवतो. खिशातल्या 1000 रुपयांची किंमतसुद्धा लहानपणी आईने गोळ्या खाण्यासाठी दिलेल्या 1 रुपयापेक्षा कमीच असते. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा.